पैसे दिलेले आहेत. आपल्या मोबाईलमध्ये शूटिंग काढण्यापेक्षा या ठिकाणी कॅमेरा चांगल्या पद्धतीनं शूटिंग काढली जाते. सुटला पंचवीस सुटला आणि पंचवीस मध्ये या ठिकाणी सात गाड्या पळत होत्या, त्यातला एक सुपर फास्ट बाहेर गेला आणि या ठिकाणी सहा जणांच्या लढत चालवली. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये लढत. कोण होतोय सेमीला पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. आठी आणि तटीची आठी आणि तटीची लढत झाली.
सन्माननीय मंदारजी गायकवाड, राजाभाऊ बलकवडे, आपलंही स्वागत. थरारक अशा शर्यती या ठिकाणी होत आहे, प्रेक्षणीय अशा या स्पर्धा होत आहेत आणि सर्व चालक आणि मालक यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, धन्यवाद. भव्य दिव्य अशी या ठिकाणी
गट क्रमांक पंचवीस चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी काळभैरवनाथ प्रसन्न नागेश शंकर ग्रुप मुळशी ओम नागेश दादा गायकवाड या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
रस्त्यावरती गाड्या लावल्यात, गर्दी झाली, कृपया बाजूला घ्या गाड्या, तुमच्यामुळे बाकीच्या गाड्या थांबल्यात. रस्त्यावरच्या गाड्या, रस्त्यावर लावलेल्या गाड्या ट्रॉफिकवाले आलेले आहेत, आपल्याला फाईन बसेल, कृपया गाड्या बाजूला घ्या रस्त्यावर लावलेल्या. आपल्यामुळे पर्यटकांना, प्रवाशांना त्रास होता कामा नये. शर्यतीचे या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचे जे प्रेक्षक आलेले, शौकीन आलेले आहेत, सर्वांना विनंती आहे सगळ्यांनी.